गेली अनेक वर्षे श्री वाग्देव विद्यालयासमोर छोटे मोठे अपघात होऊ लागल्याने वाहनधारक, पालक व विद्यालयाकडून वारंवार येथे गतिरोधकाची मागणी होत होती. ही मागणी काही दिवसांपूर्वी शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने कोरेगाव सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या गतिरोधकाची मागणी करण्यात आली व भरधाव वेगाने वाहने तसेच विद्यालय सुटतेवेळी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची संख्या असल्याने येथे छोटे मोठे सतत अपघात होऊ लागल्याने शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले होते. या निवेदनाचा गांभीर्याने विचार करून संबंधित विभागांनी आज श्री वाग्देव विद्यालयासमोर गतिरोधक बसवला.
नमस्कार, मी माजी सैनिक गणेश मल्हारी चव्हाण. आज या ठिकाणी श्री वाग्देव विद्यालय वाठार स्टेशन या ठिकाणी भरधाव गाड्या गाड्यांचा पाऊस म्हटलं तरी चालेल, हायवे बरोबर जवळून गेलेला आहे आणि भरधाव गाड्या इथून वाहत असतात. तर त्या गोष्टीकडं कुणीही लक्ष दिलेलं नाही आणि याचा परिणाम म्हणजे इथं खूप मोठे ॲक्सिडेंट होत होते. तर या गोष्टींच्याकडं व्यवस्थितपणे लक्ष देऊन आमचे मित्र शिवसेना वाहतूक सेनेचे उपाजे उपजिल्हाध्यक्ष विशाल जाधव साहेब व त्यांचे सहकारी या सर्वांनी व तसेच आम्ही सुद्धा यांना हा विषय त्यांच्या कानावर घालून त्यांनी पी डब्ल्यू डी व वरिष्ठ अधिकाऱ्यांना बांधकाम विभागाला पत्र दिले की या इथं आम्हाला एक ब्रेकरची गरज आहे व हा जर ब्रेकर झाला तर इथले अपघात टळू शकतात. बांधकाम विभागानं तातडीनं त्याच्यावर लक्ष देऊन या ब्रेकरची लगेच सोय करून दिलेली आहे. त्याबद्दल मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विशाल जाधव, त्यांचे सहकारी व ज्यांनी ज्यांनी या कामासाठी मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आज वाठार स्टेशनमध्ये श्री कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय वाठार स्टेशन या दालनात या रोडला आणि तसेच सातारा ते लोणंद रोडला त्याच्यापासून तीस किलो तीस मीटर अंतरावर जो आपण सार्वजनिक बांधकाम खात्याला निवेदन देऊन विनंती केली होती की इथं उत्तर कोरेगाव तालुक्यातील सर्वात मोठं कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, तर त्यातील विद्यार्थी ये जा करत असतात, अपघाताला कुठं तोंड फुटू नये, वारंवार पलीकडच्या रस्त्यावर अपघात होत होते, म्हणून आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याला शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं विनंती केली, निवेदन केलं की इथं स्पीड ब्रेकर व्हावा आणि गतिरोधक व्हावा. तर त्या आमच्या विनंतीला मान देऊन सार्वजनिक बांधकाम खात्याने त्याची दखल घेतली, त्याबद्दल मी शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना मी त्यांचे आभार मानतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.